नमस्कार मंडळी, कृष्ण janmashtami ला 100 वर्षानंतर बनत आहे दुर्लभ संयोग. श्रीकृष्णाच्या कृपेने या 5 राशी धनाने होणार आहे मालामाल, मिळणार आहे भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद. चला तर मित्रांनो, मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, हिंदू धर्मात कृष्ण janmashtami मोठ्या उत्सवात साजरी केली जाते. यावेळी मंदिरांमध्ये भव्य स्वरूपात कृष्णांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष अष्टमी तिथीला कृष्ण janmashtami साजरी केली जाते. असं मानलं जातं की विष्णूंचा अवतार श्रीकृष्णाचा जन्म भाद्रपद महिन्यात कृष्ण पक्ष अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्राच्या संयोगात झाला होता. यावर्षी कृष्ण janmashtami 26 ऑगस्ट 2024ला साजरी केली जाईल. या दिवशी जयंती योगाची निर्मिती होत आहे. यावेळी हे व्रत आणि पूजा केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तसेच धार्मिक मान्यतांनुसार या दिवशी कृष्णाच्या बालरूपाची पूजा केली जाते. असं केल्याने कामात यश मिळून मनासारखा परिणाम मिळतो असं सांगितलं जातं. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी janmashtami च्या दिवशी जयंती योग, रोहिणी नक्षत्र आणि सर्वार्थ सिद्धी योगाचा संयोग बनत आहे. janmashtami च्या दिवशी सकाळी 6:25 ते दुसऱ्या दिवशी 27 ऑगस्ट सकाळी 6:08 रोहिणी नक्षत्र राहील असं देखील सांगितलं जाते. चला तर मित्रांनो, मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक कमेंट करा, जय कृष्ण भगवान. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे मेष रास. मेष राशीवाले कृष्ण janmashtami ला 100 वर्षानंतर बनत असलेल्या दुर्लभ जयंती योग तुमच्यासाठी फायदाच फायदा घेऊन येणार आहे. या काळात तुमची एखादी मनासारखी इच्छा पूर्ण होईल. भगवान श्रीकृष्णांच्या आशीर्वादाने भाग्यात वृद्धी होण्याचे योग देखील बनत आहेत. तसेच घरात मांगलिक कार्य होऊ शकते, ज्यामुळे तुमच्या घरात आनंदाचे वातावरण राहील. सोबतच विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूपच चांगला राहणार आहे. विदेशात जाऊन नोकरी करण्याचे स्वप्न तुम्ही पाहत असाल तर ते तुमचं स्वप्न या काळात नक्कीच पूर्ण होऊ शकेल. तसेच भगवान श्रीकृष्णांच्या आशीर्वादाने या काळामध्ये तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर तुमचा लाईफ पार्टनरची पूर्ण सहकार्य तुम्हाला या काळात लाभणार आहे.
त्यासोबतच या काळात कुटुंबातील वाद मिटणार आहे आणि कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहणार आहे. त्यानंतरची दुसरी भाग्यवान रास आहे ती म्हणजे धनुरास. कृष्ण janmashtami च्या दिवशी बनत असलेल्या दुर्लभ जयंती योगाने तुम्हाला janmashtami पासूनच श्रीकृष्ण भगवानांचा आशीर्वाद मिळणार आहे, ज्यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. तसेच तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होऊन या काळात तुम्हाला आनंदच आनंद मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचे अडकलेले पैसे देखील या काळात परत मिळण्याचे योग देखील बनत आहेत. त्याचबरोबर व्यवसाय करणाऱ्यांना त्यांना त्यांच्या व्यवसायात भरपूर फायदा देखील होणार आहे. त्याचबरोबर धनुराशीवाले तुम्ही तुमच्या बुद्धीच्या जोरावर अनेक चांगले निर्णय घेण्यात यशस्वी व्हाल आणि ते तुमच्या फायद्याचेच ठरू शकेल. तुमच्यासाठी janmashtami चा दिवस खूपच चांगला ठरणार आहे. भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावरती असणार आहे. त्याचबरोबर तुमची सर्व थांबलेली कामे आता सफलतापूर्वक पूर्ण होणार आहेत. तसेच तुमचा समाजामध्ये मान सन्मान आणि प्रतिष्ठा देखील वाढणार आहे. तसेच तुमच्या नवीन कामात देखील तुम्हाला सफलताच प्राप्त होईल. त्याचबरोबर तुमच्या भौतिक सुखामध्ये देखील वाढ होणार आहे. तसेच नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या सहकार्याचे पूर्ण सहकार्य लाभणार आहे. तुमच्या व्यवसायात देखील या काळामध्ये वृद्धी होताना दिसेल. सामाजिक क्षेत्रात तुम्हाला सफलता प्राप्त होईल. त्याचबरोबर अचानक तुम्हाला धनप्राप्तीचे देखील योग बनत आहेत. आता वळूयात वृषभ राशीकडे. कृष्ण janmashtami च्या दिवशी बनत असलेल्या दुर्लभ योगाचा तुम्हाला देखील खूप जास्त लाभ होणार आहे. भगवान श्रीकृष्णांच्या आशीर्वादाने हा काळ तुमच्यासाठी उत्तम असणार आहे. या काळात तुम्हाला आनंदाची बातमी देखील मिळू शकते. आतापर्यंत तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होणार आहे. तुमची थांबलेली कामे यशस्वीरित्या पूर्ण होतील. त्याचबरोबर अचानक धनलाभ देखील होण्याचे योग बनत आहेत. तुमच्या करिअरमध्ये सुधारणा होणार आहे. तुमच्या मधुरवाणीमुळे तुमची सर्व कामे पूर्ण होतील. तुमच्या धनाशी संबंधित सर्व समस्या या janmashtami च्या दिवशी समाप्त होणार आहे. भगवान श्रीकृष्णांच्या कृपा तुमच्यावरती बनत आहे, त्यामुळे तुम्हाला या काळामध्ये फक्त आणि फक्त आनंदच मिळणार आहे.
त्याचबरोबर मुलांकडून एखादी आनंदाची बातमी देखील मिळण्याचे योग बनत आहेत. त्यानंतरची पुढची रास आहे ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीवाले कृष्ण janmashtami चा दिवस तुमच्यासाठी खूपच अनुकूल असणार आहे. भगवान श्रीकृष्णांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात आता येणार आहे आनंदच आनंद, ज्यामुळे तुमचे जीवन आता बदलणार आहे. या काळात कलाक्षेत्राशी निगडीत लोकांना चांगले परिणाम प्राप्त होईल. व्यापाऱ्यांसाठी हा काळ चांगला राहील. काही सकारात्मक परिणाम मिळतील. त्याचबरोबर नशिबाची पूर्ण साथ तुम्हाला या काळात लाभणार आहे, परंतु तुमचा खर्च मात्र वाढू शकतो. तसेच प्रवासाचे योग देखील बनत आहेत. आरोग्याची काळजी मात्र घ्या. त्याचबरोबर कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. नोकरी करणाऱ्यांना मनासारखी वेतनवृद्धी देखील होईल. त्यानंतरची आणि शेवटची रास आहे ती म्हणजे तूळ रास. कृष्ण janmashtami तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे, कारण तुम्हाला चारही बाजूने धनलाभ होणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये उधार दिलेले पैसे परत मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. आता तुमचे मन या काळात धार्मिक कार्यामध्ये रमू शकते. अचानक आर्थिक लाभ होण्याची देखील योग बनत आहे. त्याचबरोबर तुमचे मानसिक स्वास्थ्य या काळामध्ये चांगले राहील. त्याचबरोबर खूप दिवसांपासून रखडलेली तुमची सर्व कामे या काळामध्ये सफलतापूर्वक पूर्ण होऊ शकतात. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण या काळामध्ये राहणार आहे. त्याचबरोबर एखादा धार्मिक प्रवास देखील तुम्ही या काळामध्ये करू शकता. तर मित्रांनो, या होत्या त्या भाग्यशाली राशी ज्यांना कृष्ण janmashtami च्या दिवशी म्हणजे 26 ऑगस्टला होणार आहे लाभच लाभ, कारण त्यांच्यावरती भगवान कृष्णांची कृपा होणार आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.